काँग्रेस पक्षाच्या युवक महाराष्ट्र सचिव अश्विन अघमगर यांनी 22 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मानणारा मोठा वर्ग आहे. लोकसभेच्या वेळी आणि विधानसभेच्या वेळी खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये संधी आपल्याला मिळाली पाहिजे, त्याची तयारी आजपासून आम्ही सुरू केली आहे, असे त्यांनी स्पष्ट सांगितलंय. माध्यमांशी संवाद साधताना ते पुढे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरुवातीपासून संयमाने निर्णय घेतले आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला असेल तो राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य असणार आहे, असे अश्विन अघमगर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले. नवी मुंबई नेरूळ येथे पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे, ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी मुंबई नेरूळ येथे युवक मेळावा व पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात पार पडला.